नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे G K two four Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जिल्हा परिषद भरती संदर्भातील महत्त्वाची अपडेट आहे. महाराष्ट्र शासन ग्राम विकास व पंचायत राज विभाग. दिनांक सुद्धा पाहू शकता तीन जून दोन हजार चोवीस रोजीचं हे परिपत्रक आहे. आणि याचा विषय जर पाहिला तर जिल्हा परिषद गट क सरळ सेवा पदभरती दोन हजार तेवीस यामधील विधान परिषद निवडणूक आचारसंहिता लागू झाल्याने रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या जिल्हा परिषदेतील उर्वरित संवर्गाच्या परीक्षा न घेण्याच्या बाबतीत खाली पहा सविस्तर दिलेला आहे. बिगर पेसा क्षेत्रातील एकवीस जिल्हा परिषदांच्या आरोग्यसेवक चाळीस टक्के, आरोग्यसेवक पन्नास टक्के, हंगामी फवारणी क्षेत्र, आरोग्यसेवक महिला, कंत्राटी ग्रामसेवक या चार संवर्गाच्या परीक्षेचे वेळापत्रक यापूर्वी जाहीर करण्यात आले होते. तथापि रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग बिगर पेसा जिल्हा परिषदेच्या क्षेत्रामध्ये कोकण विभाग पदवीधर विधान परिषद निवडणुकीची आदर्श आचारसंहिता लागू झालेली आहे. त्यामुळे रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्हा परिषदेच्या परीक्षा केंद्रीय निवडणूक आयोगाची परवानगी प्राप्त झाल्यानंतर घेण्यात येतील. म्हणजे या ठिकाणी पहा आचारसंहिता लागू झालेली आहे का पदवीधर विधान परिषदची निवडणूक असल्याकारणाने तीन जिल्हे रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्हा परिषदेमधील जी परीक्षा आहे ती घेतल्या जाणार नाही आणि निवडणूक आयोगाची परवानगी मिळाल्यानंतर ती घेतल्या जाईल. खाली पहा इतर जिल्हा परिषदेत सुद्धा सांगितलेलं आहे. उर्वरित अठरा बिगर पेसा क्षेत्रातील जिल्हा परिषदेच्या परीक्षा यापूर्वी निश्चित केलेल्या वेळापत्रकानुसार होईल याची नोंद घ्यावी. म्हणजे उर्वरित जे अठरा जिल्हा परिषद आहे त्यांना कुठलीही अडचण नाही, पण रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या बिगर पेसा जिल्हा परिषदेच्या क्षेत्रामध्ये कोकण विभाग पदवीधर निवडणूक लागलेली असल्याकारणाने पदवीधर जी आहे कोकण विभाग पदवीधर विधान परिषदची निवडणुकीची आचारसंहिता लागलेली असल्याकारणाने येथील जी आहे परीक्षा घेतली जाणार नाही किंवा निवडणूक आयोगाची परवानगी मिळाल्यानंतर ती परीक्षा घेतली जाईल. तर पहा मित्रांनो, ही होती महत्त्वाची अपडेट. यानंतर आणखी जर काही अपडेट आली तर ती सुद्धा दिल्या जाईल. या व्हिडिओमध्ये आपण थांबूया. धन्यवाद.